नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर बातमी. बसर्गी जवळ अपघात, वडिलासह दोन मुले गंभीर जखमी. सरपंच शिवतावशी व संगय्या स्वामी बनले अपघातग्रस्तासाठी देवदूत. जत प्रतिनिधी. जत तालुक्यातील बसर्गी येथे MSEB जवळ कामतगी वस्तीजवळ मालवाहतूक ट्रक आणि दुचाकी यामध्ये झालेल्या धडकेत सिंदूर येथील रामण्णा मल्लाप्पा गडोडगे वयवर्ष 45, मुलगी सुरेखा वयवर्ष 42, मुलगा मल्लिकार्जुन वयवर्ष 10, एकाच कुटुंबातील वडिलासह एक मुलगा व एक मुलगी गंभीर जखमी झाले. ही घटना सोमवारी दुपारी 3च्या दरम्यान घडली. ही घटना समाजातील बसर्गीचे सरपंच शिवतावशी, युवा नेते संगय्या स्वामी, मारुती कांबळे, जगदीश मदभावी यांनी अपघातग्रस्तांना तातडीने जत येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, पण त्यांची परिस्थिती गंभीर असल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी सांगली येथे हलवण्यात आले. याबाबतची अधिक माहिती अशी की जत शहराहून अथणीकडे मालवाहतूक ट्रक चालली होती, तर काही रामण्णा गुडोडगे हे सिंदूरहून मुलगी व मुलगा आजारी असल्याने बिळूर येथे दवाखान्यात दाखवण्यासाठी बसर्गीहून बिळूरकडे चालले असताना बसर्गीजवळील कामत वस्ती येथे मालवाहतूक ट्रकने दुचाकीहून चाललेल्या गुडोडगे यांना जोरदार धडक दिली. त्यामध्ये तिघेही गंभीर जखमी झाले. ही घटना समजताच बसर्गीचे सरपंच शिवतावशी, युवा नेते संगय्या स्वामी यांनी तातडीने रुग्णवाहिका बोलावून रुग्णालयात दाखल केले. मात्र ही परिस्थिती गंभीर असल्याने तिघांना पुढील उपचारासाठी सांगली येथे हलवण्यात आले. बसर्गीचे सरपंच शिवतावशी व युवा नेते संगय्या स्वामी हे अपघातग्रस्तासाठी देवदूत बनले आहे.